बांधवांना मी एवढं सांगतो, जिल्हाध्यक्ष असताना आप्पा विधानसभा कार्यक्षेत्राचे अध्यक्ष होते. आज तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या प्रेमानं मी महाराष्ट्र प्रदेशचा सरचिटणीस आहे. आप्पा येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आपल्या कामाची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. खरं तर आप्पा हे कामाचा माणूस आहे. पलूस तालुक्यामध्ये एवढी त्यांनी आरोग्य शिबिर भरवली, एवढे त्यांनी शेतकरी मेळावे घेतले, महिलांचे मेळावे घेतले, त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी तीन महिन्यापूर्वी यशवंत कृषी <clears throat> पशुसंवर्धन जो कार्यक्रम घेतला. असा हा काम करणारा कार्यकर्ता आहे आणि आमचं ब्रीद वाक्यच आहे, आमच्याकडे फक्त कामाचे माणसं असतात. आम्ही अगोदर काम करतो आणि नंतर बोलतो. इतर ठिकाणी नुसतं बोलतात बोलतात पण काही काम करत नाहीत. त्याच्या विरुद्ध आमचं सगळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं आहे. निश्चितपणे राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा यांना याची दखल घ्यावी लावू आणि येणाऱ्या काही काळामध्ये एक चांगली बातमी तुमच्या सगळ्यांच्या कानावर पडेल, एवढं मी या ठिकाणी आश्वासित करतो. सर्व पत्रकार बंधूंना विनम्रपणे अभिवादन करतो, कारण मी जरी पांढरी कपडे घातलेली असली तरी मी डॉक्टर आहे, त्यामुळे तुम्ही पण मंडळीनं काळजी करू नका. मी काही माझं भाषण जास्त वेळ लांबवणार नाही. आपणा सर्वांना मी परत एक वेळ शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.